त्यानंतर मंडळी इथे आपण ना क्रॉकरीज मध्ये पाहूया काय काय आहे ते. इथे पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर अशा ना काचेच्या बॉटल्स आहेत, त्याच्यावरती खूप फ्लावरची डिझाईन केलेली इथे दिसेल तुम्हाला. ते buy one get one ची तुम्हाला इथे ऑफर सुद्धा मिळेल.
तुम्हाला इथे कप
कप्स वगैरे ही पाहायला मिळते. कप मध्ये तुम्ही पाहू शकता या सेक्शन मध्ये खूप वेगवेगळ्या डिझाईनचे कप, याची प्राइसही तुम्ही पाहू शकता इथे त्यांनी लावलेली आहे 39 रुपीज, डिस्काउंट चांगला आहे. त्याचप्रमाणे 49 रुपीज. स्पून्स आहेत वेगवेगळ्या साईजमध्ये, फोक आहेत, छोटे स्पून्स आहेत आणि 99 रुपीज MRP आहे. तसेच जर तुम्हाला मंडळी पाहू शकता इथे वेगवेगळे तुम्हाला कप्समध्ये सुद्धा खूप वेगवेगळे ग्लासेसमध्ये वगैरे ना बऱ्याच तुम्हाला इथे प्रोडक्ट्समध्ये तुम्ही चॉईस कप सेट आहेत वेगवेगळे, जे तुम्ही एखाद्याला गिफ्ट देण्यासाठी सुद्धा यूज करू शकता.
करू शकतात.
कारण आता रक्षाबंधन येणारच आहे, त्यामुळे नक्की एकदा व्हिजिट करा. हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत. मंडळी आज आम्ही चाललेलो आहोत आमच्या डोंबिवली पश्चिमेला नव्याने सुरू झालेलं reliance smart bazaar आणि नवीनच सुरू झालेलं आहे. बऱ्याच ठिकाणी तुम्ही होल्डिंग्स वगैरे बघितलं असेल, ऍडव्हर्टाइजमेंट बघितली असेल. आणि हे जे स्मार्ट बाजार आहे हे सध्या सुरू झालेलं आहे आमच्याच वेस्टला जे रेती बंदर आहे त्याच्या आधी जे स्वामीनारायण हा मोठा टाउनशिप आहे, मोठा प्रोजेक्ट सध्या सुरू आहे, त्याची पण ऍडव्हर्टाइजमेंट तुम्ही पाहिलीच असेल स्टेशनला किंवा बऱ्याच ठिकाणी, तर तिथे सुरू झालेला आहे. तर तिथेच चाललेलो आहोत. काय आहे, कसा आहे हा स्मार्ट बाजार ते पाहण्यासाठी चला तर मग जाऊया. आणि इथे कसं पोहोचायचं, तुम्हाला तिथे काय काय मिळणार आहे हे सर्व तुम्ही आजच्या व्लॉगमध्ये पाहणार आहे. चला तर मग आजचा व्लॉग सुरू करूया. आता मी निघालेली आहे आणि हा जो समोरचा रोड आहे हा आपल्या डोंबिवली स्टेशनला जातो आणि ह्याच रोडने तुम्हाला सरळ जायचं आहे टुवर्ड्स आनंदनगर, म्हणजे जी रेती बंदरची खाडी आहे तिथे. तर आता आपण जाऊया आणि पाहूया हा जो स्मार्ट बाजार आहे तो कसा आहे आणि तिथे काही काय मिळतं ते. तुम्ही शेअर ऑटोने सुद्धा इथे येऊ शकता, डायरेक्ट ऑटो करून यायचं असेल तर तरी तुम्ही इथे येऊ शकता. शेअर ऑटोने आला तर तुम्हाला 15 रुपीज चार्ज द्यावा लागतो आणि डायरेक्ट जर आला तर तुम्हाला 23 रुपीज चार्ज इथे पे करावा लागतो. तर ह्याच रोडने सरळ स्ट्रेट जायचं आहे, जे रेती बंदरची खाडी म्हणून ओळखली जाते जी जागा तिथे, आणि त्याच्या आधीच आहे स्वामीनारायण टाउनशिप आणि तिथे तुम्हाला हा स्मार्ट बाजार पाहायला मिळेल. चला मी तुम्हाला म्हटलं तसं तुम्ही समोर हे पाहू शकता, तिथे बघा बॅनर लावलेला आहे smart bazaar Swaminarayan city Mothagaon Reti Bandar road Dombivli पश्चिम. आणि आता आपल्याला इथेच जायचं आहे. आता आपण ना इथे रेती बंदरला जात असताना जो चौक लागतो ना त्या चौकात येऊन पोहोचलेलो आहोत. आणि तुम्हाला एक लँडमार्क म्हणून मी एक म्हणजे एक लँडमार्क म्हणून तुम्ही ना हे पाहू शकता इथे विष्णुनगर पोलीस स्टेशन आहे, हे ॲज अ लँडमार्क म्हणून तुम्ही बघू शकता. आणि हा जो चौक आहे या चौकातून आपल्याला लेफ्टला जायचं आहे पुढे.
आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत स्वामीनारायण सिटी आणि ही आहे एंट्री. आता इकडनं आज जाऊन बघूया की तो स्मार्ट बाजार आहे तो एक्झॅक्टली कुठे आहे तो. आणि या बाजूला पाहू शकता हा आहे मानकोली ब्रिज. चला ओके, तर मंडळी हे आहे सेल्स ऑफिस स्वामीनारायण सिटीचं आणि आपण पाहू शकतो ही टॉवर इथे आपल्याला म्हणजे काही लोक आलेली पण दिसतील या टॉवर्समध्ये राहायला. आणि इकडे ना आपल्याला स्ट्रेट सरळ जायचं आहे. आता एक्झॅक्ट कुठे आहे ते पहिले शोधूया स्मार्ट बाजार. मंडळी तुम्हाला समोर जो टॉवर दिसतो त्याचं नाव आहे अल्मेडा आणि त्याच्या तिथे खाली गौतम सिंघानिया ग्लोबल स्कूल आहे आणि त्याच्याबरोबर अपोजिटला इथे आपण पाहू शकतो स्मार्ट बाजार आपल्याला दिसेल. इथे व्हेकल्सना वगैरे पार्क करण्यासाठी बरीचशी तुम्हाला जागाही दिसेल, त्यामुळे तुमच्या व्हेकल्सना तुम्ही इथे येऊन घेऊन येऊ शकता. तर चला आता जाऊ आत आणि पाहूया या स्मार्ट बाजारमध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळणार आहे आणि काय काय घ्यायला मिळणार आहे ते. इथे तुम्ही एंट्री केलीत ना, एंट्री केल्याबरोबरच तुम्हाला इथे पाहू शकता बाहेरच्या बाजूला बऱ्याचशा गोष्टी ठेवलेल्या दिसतील. इथे कार्ड सुद्धा आहे शॉपिंगसाठी, ते तुम्ही घेऊन जाऊ शकता आतमध्ये. त्यानंतर ह्या बाजूला पाहू शकता biscuits buy one get one free, त्यात सुद्धा बराच चॉईस बरेच आहे तिथे तुम्हाला. मॅगी, कोलगेट, शॅम्पू. त्यानंतर इथे आहे buy one get one free chips and all पाहू शकतो, चीज बॉल्स, लक्ष्मीनारायण मिक्स फरसाण आणि असं बरंच काय काय आहे. ह्या बाजूला पण तुम्ही पाहाल तर तुम्हाला इथे बिस्किट्स, चॉकलेट्स म्हणजे बऱ्याच व्हरायटीज आहेत, भरपूर काय काय आहे इथे आल्यानंतर तुम्हाला घेण्यासारखं. त्यानंतर हे इथे पाहू शकतो डायजेस्टिव्ह बिस्किट सनफिस्ट. त्यानंतर मारीमध्ये फॅमिली पॅक बऱ्याच आहेत, तुम्ही जे जे तुम्हाला घरात यूज होतं ते सर्व आहे. काजू आहेत पहा इथे, बघूया काजू पॅकेट्स कसे आहेत ते बघू शकतो. काजू 339 रुपीज, 500 ग्रॅम. नंतर सोसायटी टी हे पाहू शकता, क्रॅकजॅक म्हणजे बिस्किट्सच भरपूर दिसतात इथे. Good Day, Parle-G, Dark Fantasy, बिस्किटचेच बरेच प्रकार आहेत. आणि यांचे प्राइस आपण पाहू शकतो, सेव 10 रुपीज, या साईडला सेव 45 रुपीज. मुलांची मजा आहे इथे आल्यानंतर. पाहू शकतो जिरं आहे मसाल्यामध्ये, मसाल्याचं सेक्शन आहे, त्याच्यामध्ये बरेचसे मसाले तुम्हाला इथे पाहायला मिळतील. म्हणजे घरात लागणाऱ्या सर्व गोष्टी इथे येऊन तुम्ही एकाच वेळेस घेऊन जाऊ शकता. त्यानंतर इथे तुम्ही आल्मंड पाहू शकता, 329 रुपीज, MRP आहे 525 रुपीज. आणि हे आल्मंड्स आहेत, बदाम कसे आहेत पाहूया आपण. हे बघा गुड लाईफचे. त्यानंतर आपण पाहू शकतो या सेक्शनमध्ये तुम्हाला इथे स्पायसेस म्हणजे मसाले दिसतील आणि याच्यामध्ये सुद्धा बरेचसे तुम्हाला व्हरायटीज आहेत. बाय वन गेट वन फ्रीची ऑफर सुद्धा आहे. गोल्डीज मटन मसाला आहे, काश्मीरी मिर्च पावडर आहे, चाट मसाला आहे, गरम मसाला आहे आणि बरंच काही आहे. त्यामुळे नक्की एकदा व्हिजिट करा या इथे. आणि त्यानंतर हे भाज्यांचं सेक्शन आहे, त्याच्यामध्ये पण तुम्हाला भाज्या वगैरे दिसतील. त्यानंतर इथे फ्रेश भाज्या पाहू शकतो आपण, आपल्याला भाज्या दिसतील वेगवेगळ्या. तोंडली आहे, दुधी आहे, शिमला मिरची आहे, पालेभाज्या आहे, पुदिना आहे आणि बरंच काही आहे. त्यानंतर ह्या साईडला सगळे फ्रूट सेक्शन आहे, त्याच्यामध्ये सुद्धा बनाना आहे. त्यानंतर हा बनाना, रेड बनाना, तोही तुम्हाला इथे पाहायला मिळेल. सोबत इथे किवी आहे, ॲपल, प्लम आहे, सॉरी हे ॲपल नाही प्लम आहेत. हे बघा प्लम, मोठे मोठे प्लम दिसतील. त्यानंतर खजूर, ड्रॅगन फ्रूट, मस्क मेलन आणि असे पपई वगैरे असे बरेचसे तुम्हाला फ्रुट्समध्ये सुद्धा इथे बऱ्याच व्हरायटीज पाहायला मिळतील. त्यानंतर पोटॅटो 52 रुपीज kg. हे बघा पोटॅटो, मोठे मोठे पोटॅटो आहेत. त्यानंतर या साईडला सर्व डेअरी प्रोडक्ट्स आहेत, त्यातसुद्धा तुम्हाला व्हरायटीज बऱ्यापैकी पाहता येतील. कर्ड्समध्ये वेगवेगळे आपण व्हरायटीज पाहू शकतो. श्रीखंड आहे, पनीर वगैरे आहे, दूध, दही, ताक, लस्सी, तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही इकडे नक्कीच येऊन घेऊ शकता. या बाजूला सुद्धा पाहू शकता चीज वगैरे आहे, स्लाइस चीज आहे, क्यूब चीज आहे. असं चीजमध्ये सुद्धा बऱ्याच आहेत व्हरायटीज. अमूल म्हणजे वेगवेगळ्या ब्रँडचे तुम्हाला इथे वस्तू, प्रत्येक गोष्ट इथे पाहायला मिळेल. त्यामुळे अमूलपासनं म्हणा, त्यानंतर ब्रिटानियाचं म्हणा, गो चीज म्हणा, असे बरेचसे तुम्हाला एकाच ठिकाणी इथे मिळतील. त्यानंतर फ्रुट्समध्ये अजून तुम्हाला इथे सेक्शन दिसेल, ते म्हणजे इथे ॲपल्समध्ये तुम्ही पाहाल ना, तुम्हाला वेगवेगळं सेक्शन दिसेल. इथे ॲपल्समध्ये बघा, इथे green apple, normal apple, imported apple, त्यानंतर मोसंबी आहेत, पेर आहे, डाळिंब आहे, मोसंबी म्हणा, पेरू आहे, असं बरंच काही तुम्हाला एका ठिकाणी इथे या स्मार्ट बाजारमध्ये नक्कीच मिळेल. ओके, त्यानंतर आपण इथे पाहूया, इथे तुम्हाला सेक्शन जे दिसेल ना ते फ्रोझन फूडमध्ये दिसेल. ते तुम्हाला तुमच्या चॉईसप्रमाणे इथे जे काही फ्रोझन फूड तुम्हाला आवडतं त्या चॉईसमध्ये तुम्ही ते येऊन घेऊ शकता. काय काय आहे पाहूया. हे बघा, फ्रोझन फूडमध्ये सुद्धा बऱ्याच तुम्हाला इथे व्हरायटीज पाहायला मिळतील. त्यात पण चांगला चांगला तुम्हाला इथे डिस्काउंट सुद्धा मिळेल. इथे आहे. त्यानंतर पीस म्हणजे याच्यामध्ये ग्रीन वाटाणे वगैरे आपण यूज करतो ते तुम्हाला इथे नक्कीच पाहायला मिळतील. मंडळी जे मॅगी लवर आहेत ना त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही पाहू शकता इथे मॅगीज तुम्हाला बऱ्याच दिसतील. त्याच्यावरती सुद्धा इथे MRP पाहू शकता. MRP वरती 21 रुपीज ऑफ, म्हणजे चांगला तुम्हाला इथे डिस्काउंट मिळेल आणि तुम्हाला जे आवडतात फ्लेवर ते तुम्ही इथे येऊन परचेस करू शकता. त्याचप्रमाणे फॅमिली पॅक, मोठं पॅक सुद्धा आहे बघा इथे 21 रुपीज मॅगीवरती. चला अजून जाऊन पुढे बघूया काय काय आहे ते. हे पहा काय आहे, buy one get one free.
कुरमुरा. त्यानंतर तुम्हाला जर ड्रायफ्रुट्समध्ये छोटे पॅकेट्स हवे असतील ते सुद्धा आहेत. मिक्स ड्रायफ्रुट्स हवे असतील तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. त्याचप्रमाणे मखाने आहेत. मखानेमध्ये पाहू शकता तुम्ही मखाना, लोटस मखाना कसा आहे तोही पाहूया. 250 ग्रॅम्स, 500 रुपीज. मंडळी, इथे खाली काय काय आहे ते आपण आता पाहिलं की काय काय आपल्याला मिळतंय ते. तर आता आपण वर जाऊया आणि ते पाहूया आपल्याला काय काय पाहायला मिळणार आहे ते अजून. हे बघा, बरेच जे आपल्याला डे टू डे लाईफमध्ये घरात यूज होतात ते सर्व प्रोडक्ट्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील. याची प्राईजही तुम्ही पाहू शकता, इथे त्यांनी लावलेली आहे 39 रुपीज. डिस्काउंट चांगला आहे. त्याचप्रमाणे 49 रुपीज, 3 कंटेनर स्मार्ट बाजारमध्ये तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. टॉईजसुद्धा आहेत लहान मुलांसाठी. त्यानंतर स्पून्स आहेत वेगवेगळ्या साईजमध्ये, फोक आहेत, छोटे स्पून्स आहेत आणि 99 रुपीज MRP आहे. तुमच्या चॉईसप्रमाणे तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. हे छोटे इथे डस्टबिन आहेत, प्लॅस्टिक डस्टबिन 99 रुपीजमध्ये. त्यानंतर हे इथे आपण पाहू शकतो प्लॅस्टिकचे इथे कंटेनर्स आहेत, छोटे छोटे प्लॅस्टिक कंटेनर 99 रुपीजमध्ये. त्यानंतर घरात जे आपल्याला यूज होतात ना त्या बऱ्याचशा गोष्टी तिथे येऊन तुम्ही पाहू शकता. पॉट होल्डर आहे, त्यानंतर इथे पाहू शकतो किचन ॲप्रन आणि बरंच काही आहे इथे. डिश टॉवेल्स, म्हणजे MRP पण चांगली आहे, रिझनेबल रेट्स आहेत. त्यानंतर हे असे पाहू शकतो टॉवेल्स आहेत आणि बरंच काही आहे. त्यामुळे नक्की एकदा येऊन व्हिजिट करायला हरकत नाही आहे. त्याचप्रमाणे इथे किड्स सेक्शनसुद्धा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला किड्स रिलेटेड आयटम बरेचसे इथे पाहायला मिळतील. चला आता अजून वरती जाऊ आणि पाहूया अजून आपल्याला इथे काय काय मिळतंय ते पाहायला. पूजेसाठी लागणारं सामान सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळेल. इथे पाहू शकता त्याचं सुद्धा एक वेगळं सेक्शन आहे जिथे तुम्ही पूजेसाठी जे लागणारं साहित्य जसं अगरबत्ती आहे, तेल, कापूर वगैरे या सर्व गोष्टी तुम्हाला इथे मिळतील चांगल्या डिस्काउंटमध्ये. त्यानंतर या बाजूला इथे पाहाल तर सर्व कंटेनर असं आहेत वेगवेगळ्या साईजमधले. 99 rupees, pick any for 99 rupees. त्यात तुम्हाला इथे पाहू शकता वेगवेगळ्या कलरफुल कंटेनर्स इथे मिळतील.
बॉटलचं सेक्शन आहे. मोठे कंटेनर्स हवे असतील तर मोठे कंटेनर्स सुद्धा इथे मिळतील. त्यानंतर या बाजूला डस्टबिन आहेत. स्मार्ट प्राइस आहे 299 रुपीज MRP आहे आणि 179 रुपीजला तुम्हाला इथे डस्टबिन्स पाहायला मिळते. त्या साईज पाहू शकता, मोठी साईज आहे, छोटी साईज आहे. आणि हे स्मार्ट बाजार जे आहे ना, तुम्ही पाहाल तुम्हाला बरंच मोठं इथे दिसेल. ते कपड्यांचं सेक्शन सुद्धा आहे. तुम्ही वेगवेगळे व्हरायटीज पाहू शकता, कपड्यांमध्ये सुद्धा तुम्हाला इथे दिसतील. त्याचप्रमाणे इथे आपण पाहू शकतो हे प्लास्टिक बास्केट आहे ज्याचे MRP आहे 99 रुपीज. त्यात कलर्स आहेत, हा आहे, त्यानंतर हा पिंक कलर आहे, सोबत हा अशा प्रकारचा सुद्धा आपल्याला इथे बास्केट पाहायला मिळेल. बऱ्याच व्हरायटीज आहेत, त्यामुळे नक्की एकदा व्हिजिट करायला हरकत नाही. हे असे कंटेनर सुद्धा तुम्हाला नक्कीच इथे पाहायला मिळतील. त्यानंतर सोपचं सेक्शन आहे वेगळं, ज्याच्यामध्ये ब्रँडेड सोप आहेत, डव, पियर्स, लक्स असे वेगवेगळे सोप सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळते, ज्याच्यावरती तुम्हाला चांगला डिस्काउंट सुद्धा मिळेल. त्यानंतर म्हणजे या सेक्शनमध्ये पाहू शकता हँडवॉशमध्ये तुम्हाला इथे बऱ्याच व्हरायटीज पाहायला मिळतील. डॅटॉल आहे, त्यानंतर इथे पाहू शकता डॅटॉल्समध्येच बरेच इथे तुम्हाला दिसतील. लायबॉय आहे लिक्विड. त्यानंतर हे पाहू शकतो आपण, असे बरेच आहे जे तुम्ही इथे येऊन तुमच्या मनाप्रमाणे चॉईस करू शकता. तर पुढे जाऊन पाहू अजून आपल्याला काय काय इथे पाहायला मिळणार आहे. ते त्यानंतर कोलगेट आहे. ते कोलगेट्समध्ये जे आपल्याला डे टू डे लाईफमध्ये घरात यूज होतात ना वस्तू, त्या सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळतील. त्या तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. त्यानंतर ह्या बाजूला पाहाल तर तुम्हाला इथे सर्व शॅम्पूचं सेक्शन दिसेल, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ब्रँडचे शॅम्पूज आहेत. डव आहे, हेअर अँड शोल्डर आहे, त्यानंतर मामा अर्थ आहे. म्हणजे अगदी ब्रँडेड जे आपण प्रोडक्ट यूज करतो ना ते सुद्धा तुम्हाला इथे नक्कीच पाहायला मिळतील. लोरियल आहे, त्याच्यानंतर ट्रेसेमेचे प्रोडक्ट्स आहेत. म्हणजे जसे तुम्ही तुमच्या चॉईसप्रमाणे इथे येऊन परचेस करू शकता जे तुम्हाला हवं आहे ते. ओके, त्यानंतर इथे आपण पाहू शकतो तुम्हाला इथे कपड्यांचं सुद्धा सेपरेट सेक्शन दिसेल. तिथे येऊन तुम्ही नाईटीज अँड ऑल परचेस करू शकता. वुमन्स कॅपरी आहे, नाईटीजचं वेगळं सेक्शन आहे, तिथे तुम्हाला वेगवेगळ्या नाईटीज इथे पाहायला मिळतील. नाईट वेअर स्पेशली बरेच आहेत इथे. त्यानंतर हा पूर्ण सेक्शन पाहू शकता. इथे वुमन्स ट्रायल रूमसुद्धा आहे, जिथे तुम्ही परचेस केलेले जे कपडे आहेत ते तुम्ही ट्रायल करू शकता. हे बघू शकता इथे टॉप्स वगैरे आहे, टी शर्ट्स आहेत, जीन्स आहेत आणि बरंच काही आहे. त्यामुळे व्हिजिट करा एकदा तुम्ही. इथे किड्स वेअर सुद्धा आहे, लहान मुलांसाठी सुद्धा इथे बरंच काही आपल्याला पाहायला मिळेल. या साईडला पाहाल तर तुम्हाला इथे सुद्धा किड्ससाठी बरंच काही आहे, 299च्या रेंजमध्ये आहे. त्यानंतर वेगवेगळे साईज तुम्हाला इथे मिळतील. हे पाहू शकतो 299च्या रेंजमध्ये हे पण आहे लहान मुलांसाठी.
त्यानंतर कुर्तीज अँड ऑल जर तुम्हाला हवे असेल तर 499च्या रेंजमध्ये इथे आपण पाहू शकतो कुर्तीज आहेत. म्हणजे प्रत्येक सेक्शन वेगवेगळं आहे. 599च्या रेंजमधल्या सुद्धा कुर्तीज तुम्हाला इथे पाहायला मिळतील. प्लाझोज आहेत. त्यानंतर इथे बॉटलचं सेक्शन आहे, ते पाहू शकतो. 199च्या बॉटल्स आहेत, 99च्या बॉटल्स आहेत. त्यासुद्धा इथे पाहू शकतो 99 रुपीजच्या बॉटल्स आहेत. त्यासुद्धा तुम्हाला व्हरायटीज बऱ्याच आहेत पाहायला. त्यानंतर आपल्याला ज्या किचनमध्ये यूज होणाऱ्या वस्तू आहेत ना, त्यासुद्धा तुम्हाला चांगला इथे डिस्काउंट पाहायला मिळेल. 99 रुपीजमध्ये हा मसाला बॉक्स इथे तुम्हाला मिळेल, कलरफुल मसाला बॉक्स. त्यानंतर ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आपल्याला किचनमध्ये यूज होतात ना, त्यासुद्धा तुम्हाला इथे मिळतील. क्लोथ क्लिप्स आहेत, त्यासुद्धा इथे मिळतील. म्हणजे प्रत्येक गोष्टीवरती चांगला डिस्काउंट तुम्हाला इथे नक्कीच पाहायला मिळेल, त्यामुळे नक्की व्हिजिट करा. ओके, त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता बेडशीट्समध्ये तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीज दिसतील. 499मध्ये बेडशीट्स आहेत इथे. डबल डबल बेडशीट वगैरे आहे, मे बी सिंगल बेडशीट्स वगैरे पण आहेत. त्यामुळे नक्की इथे येऊन एकदा तरी परचेस करायला पाहिजे. इथे एकदा तुम्ही येऊन शॉपिंग करू शकता. इथे पाहू शकतो आपण 899मध्ये पण तुम्हाला चांगल्या क्वालिटीमध्ये इथे बेडशीट्स नक्की पाहायला मिळतील. त्यानंतर मंडळी इथे आपण ना क्रॉकरीजमध्ये पाहूया काय काय आहे ते. इथे पाहू शकता तुम्ही खूप सुंदर अशा ना काचेच्या बॉटल्स आहेत, त्याच्यावरती खूप फ्लावरची डिझाईन केलेली इथे दिसेल तुम्हाला. ते बाय वन गेट वनची तुम्हाला इथे ऑफरसुद्धा मिळेल. खूप छान छान डिझाईन्स आहेत या बॉटल्सवरती. हे बघा, वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्हाला इथे नक्कीच पाहायला मिळतील. त्यात अगदी वेगवेगळे तुम्हाला इथे कप्स वगैरेही पाहायला मिळतील. कपमध्ये तुम्ही पाहू शकता या सेक्शनमध्ये खूप वेगवेगळ्या डिझाईनचे कप इथे आहेत. त्यानंतर इथे आपण पाहू शकतो आपल्याला हे छोटे छोटे 21 रुपीजमध्ये कुल्लडसुद्धा इथे पाहायला मिळतील. छान आहेत, म्हणजे एखाद्याला गिफ्ट देण्यासाठी सुद्धा इथे तुम्हाला वेगवेगळे आयटम्स पाहायला मिळतील. त्यानंतर हे पाहू शकतो अगदी छोटेसे क्यूटसे कप तुम्हाला इथे दिसतील. तसेच जर तुम्हाला म्हणजे पाहू शकता इथे वेगवेगळे तुम्हाला कप्समध्ये सुद्धा खूप वेगवेगळे ग्लासेसमध्ये वगैरे ना बऱ्याच तुम्हाला इथे प्रोडक्ट्समध्ये तुम्ही चॉईस करू शकता. जसं तुम्हाला आवडतील तसं तुम्ही इथे प्रोडक्ट्स घेऊ शकता. इथे पाहू शकता खूप सुंदर असे कोणाला गिफ्ट देण्यासाठी सुद्धा खूप छान असे इथे क्रोकरी सेट्स आहेत, क्रोकरी आयटम्स आहेत. 49 रुपीजमध्ये तुम्हाला हा कप इथे पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे इथे बऱ्याच गोष्टी आहेत ज्या तुम्ही इथे येऊन परचेस करू शकता. कप सेट आहेत वेगवेगळे, जे तुम्ही एखाद्याला गिफ्ट देण्यासाठी सुद्धा यूज करू शकता. कारण आता रक्षाबंधन येणारच आहे, त्यामुळे नक्की एकदा व्हिजिट करा. तुम्हाला काय हवं असेल तर तुम्ही इथे येऊन नक्कीच घेऊ शकता. सोबत या सेक्शनमध्ये इथे पाहाल ना तुम्हाला अजून काही व्हरायटीज इथे नक्कीच पाहायला मिळतील. आणि अगदी बाय वन गेट वनची ऑफरसुद्धा आहे. डिश आहेत वेगवेगळ्या डिझाईनमध्ये म्हणा, वेगवेगळ्या शेपमध्ये म्हणा. त्याचनंतर एक वेगळा लुकसुद्धा तुम्ही तुमच्या जे डायनिंग टेबल आहे त्याला देऊ शकता. त्याचप्रमाणे इथे पाहू शकता इथे तुम्हाला कंप्लीट सेट इथे पाहायला मिळतील क्रॉकरीजमध्ये. त्याच्यामध्ये छोट्या डिश आहेत, मोठ्या डिश आहेत. इवन हा आपण पॉट पाहू शकतो.
स्पून्स आहेत, वाट्या आहेत आणि असं बरंच काही आहे ज्या तुम्ही इथे येऊन परचेस करू शकता. याची MRP आहे 999 आणि यात बऱ्याच व्हरायटीज आहेत, त्यामुळे नक्की एकदा व्हिजिट करा. पुन्हा सांगते मी, कारण मला पर्सनली हे फार आवडलं. कॅसरॉल आहे, त्यासुद्धा तुम्ही इथे पाहू शकता. बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या तुम्ही इथे पाहू शकता. त्याचप्रमाणे मंडळी इथे पाहू शकता पण 199 रुपीजमध्ये आपल्याला इथे क्यूट अशी ही छोटीशी कढईसुद्धा इथे मिळते आहे आणि बऱ्याचशा आहेत वस्तू, तर तुम्ही इथे आल्यानंतर तुमच्या चॉईसप्रमाणे इथे येऊन नक्कीच परचेस करू शकता. 499मध्ये ही कढई आहे. ही छोटीशी कढई पाहू शकता, 249 रुपीजमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. 229 रुपीजमध्ये ही एक छोटीशी कढई आहे. पॅन आहेत वेगवेगळ्या साईजमध्ये, डोसा तवा आहे, त्यानंतर स्पून्स आहेत, वुडन स्पून, म्हणजे जे आपल्याला किचनमध्ये यूज होतात ना ते काही प्रोडक्ट्स जे आहेत ते तुम्ही इथे येऊन नक्कीच परचेस करू शकता. त्याचप्रमाणे इथे कुकर्स आहेत, गॅस स्टोव आहे आणि असं बरंच काही आहे जे तुम्ही ह्या स्मार्ट बाजार इथे येऊन नक्कीच परचेस करू शकता. वेगवेगळे इथे पाहू शकता होम अप्लायन्सेस जे आहेत त्यासुद्धा तुम्हाला इथे मिळतील. क्रॉकरीजमध्ये सुद्धा जसं मी तुम्हाला दाखवलं तसं बऱ्याच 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 गोष्टी आहेत. टिफिन बॉक्स आहेत वेगवेगळे, इथे पाहू शकता टिफिन बॉक्स वगैरे पण आहेत. त्यानंतर तिथे स्पून्स वगैरे आहेत आणि बरंच काही आहे. या वरच्या सेक्शनमध्ये सुद्धा तुम्ही आला तर तुम्हाला इथे बऱ्याचशा गोष्टी नक्कीच घ्यायला मिळतील. त्याचप्रमाणे म्हणजे या बाजूला पाहाल तर तुम्हाला स्टीलमध्ये जर वेगवेगळ्या डिझाईनच्या प्लेट्स हव्या असतील ना तर त्यासुद्धा तुम्ही इथे येऊन घेऊ शकता, ज्याला आपण ताट म्हणतो. इथे पाहू शकतो 79 रुपीजमध्ये तुम्हाला हे ताट इथे पाहायला मिळेल. याच्यावरती खूप सुंदर अशी डिझाईन आहे आणि बऱ्याच गोष्टी आहेत ज्या तुम्ही इथे येऊन परचेस करू शकता. वेगवेगळ्या व्हरायटीज म्हणजे बरंच काही तुम्हाला इथे पाहायला मिळेल, घ्यायला मिळेल. इवन इथे ग्लासेसमध्ये सुद्धा तुम्हाला मगाशी जशा तिथे मी दाखवल्या बॉटल्स त्या तुम्ही इथे पाहू शकता. इथेही तुम्हाला साईजमध्ये मोठ्या बॉटल्स इथे पाहायला मिळतील. तिथे छोट्या साईज होत्या, ह्या इथे मोठ्या साईज आहे, त्यासुद्धा ऑफर आहे. बाय वन गेट वन फ्रीची तुम्हाला इथे ऑफर पाहायला मिळेल. सोबतच इथे पाहू शकतो आपण ह्या काचेच्या सुंदर अशा बॉटल्स आहेत, त्या तुम्ही येऊन इथे परचेस करू शकता.
मंडळी, तुम्ही पाहिलं का, खूप मस्त असा हा स्मार्ट बाजार आहे जो स्वामीनारायण सिटीच्या आतमध्ये इथे ओपन झालेला आहे. आताच ओपन झालेला आहे 3 ऑगस्टला आणि याचा जो टायमिंग आहे तो सकाळी 7 ते रात्री 10 वाजेपर्यंत हे चालू असतं. त्यामुळे तिथे या तुम्ही, तुमच्या मनाप्रमाणे शॉपिंग करा. आणि आपलं हे वेस्ट साईडचं मोठं शॉपिंग झोन आहे जिथे येऊन तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे नक्की शॉपिंग करू शकता. जवळच आहे, स्टेशनपासून अगदी 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावरतीच आहे. त्यामुळे नक्की या, शॉपिंग करा आणि मस्त एन्जॉय करा. सो I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सोबतच चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यावर जे बेल बटन आहे ते क्लिक करायला विसरू नका. तर मग भेटूया पुन्हा नवीन व्लॉगमध्ये नवीन का गोष्टींसोबत. Till that, bye.